प्रा. नरेंद्र खेडेकरांनी दाखल केला उमेदवारी अर्ज. संत गजानन महाराजांचे दर्शन घेऊन महाविकास आघाडीकडून दाखल केला उमेदवारी अर्ज. महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी आज 4 एप्रिलच्या सकाळी शेगाव येथे संत गजानन महाराजांच्या समाधीचे दर्शन घेऊन महाविकास आघाडीकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज भरतीवेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवत, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नरेश शेळके उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या मालाला भाव देणारा खरा भूमिपुत्र असतो, स्वतःची इस्टेट वाढवणारा भूमिपुत्र नसतो, अशी टीका यावेळी प्रतापराव जाधव यांच्यावर प्रतिक्रिया देताना नरेंद्र खेडेकर यांनी केली.
टक्कर असणार आहे सर.
हे पहा, आता 8 तारखेला विड्रॉल आहेत, त्यावेळेस खरं चित्र स्पष्ट होईल. 14मध्ये एखाद्या वेळेस मला वाटतं 13 जण विड्रॉल करतील, मी बिनविरोध होईल, टक्करचाही प्रश्न नाही पडणार.
आज गजाननाचरणी आपण दर्शन घेऊन या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलाय, काय साकडं घातलं?
संत गजानन माझं दैवतच आहे, नेहमीच मी तिथं जात असतो, आजही गेलो. गजानन महाराजांना एकच साकडं वजा विनंती केली की या जिल्ह्यावर ज्या अविकासाचा जो कलंक लागला, गद्दारीचा जो कलंक लागला, भ्रष्टाचारी, आणि आपण पाहिलं ॲपिट्यूडमध्ये की कुठंतरी 2009मध्ये ज्याची प्रॉपर्टी 1 कोटी 27 लाखाची आहे, ती आज 15 वर्षात 16 कोटी 31 लाख कशी होते? त्यावेळेसचे सोयाबीनचे भाव जर तुम्ही पाहिले, कापसाचे भाव पाहिले तर 2200 रुपये सोयाबीन, कापूस 3500. आज कापूस 3500चा 15 वर्षातही दाम दुप्पट होत नाही. सोयाबीन 2000चं 2200चं आज 4200 विकलं तर तेही 4400 होत नाही. मग काय झालं असं? याला भूमिपुत्र असा असतो, शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला भाव देणारा खऱ्या अर्थानं भूमिपुत्र असतो. या ठिकाणी स्वतःची इस्टेट वाढवणारा भूमिपुत्र नसतो.
महाविकासमुळे खूप आनंद झाले विरोधक. आता महाविकास आघाडीचे सगळेच नेते तुमच्यासोबत आहेत, त्यांना काय सांगणार तुम्ही?
महाविकास आघाडीमध्ये कधीच नाराजी नव्हती. तुमच्याकडे आलेल्या बातम्याच पेरलेल्या आहेत. महाविकास आघाडीचे जे नेते आहेत या ठिकाणी सगळे उपस्थित आहेत आणि कुठंतरी जागा आम्हाला मिळावी, उमेदवारी आम्हाला मिळावी ह्या अपेक्षा ठेवणं, स्पर्धा असणं आणि खूप ह्याच्यामध्ये काही गैर नाही.